बाहेर मस्त पाऊस पडत होता, भूकही लागली होती. संध्याकाळची वेळ होती आणि काय करावं असा प्रश्न पडला होता. मग पटकन डोक्यात विचार आला की सकाळची एक पोळी शिल्लक आहे, चला तर या पोळीपासून आपण मुगाच्या डाळीची आमटी करून त्याच्या या पोळीच्या झटपट चकोल्या करूया. आणि त्याचबरोबर हा वेगळा पदार्थ ना गूळ ना साखर घालता मूग डाळीच्या वरणापासून ही खीर पण करूया. मग काय, झटपट कामाला लागले. मूग डाळीचं वरण शिजवलं, घट्ट असं शिजवलं, चांगलं एकजीव होईपर्यंत घोटून घेतलं आणि या घोटलेल्या वरणाची झटपट चमचमीत अशी आमटी तयार केली. आणि ह्या केलेल्या आमटीत पोळीचे तुकडे पटपट पटपट टाकले, एक वाफ काढली, झणझणीत असं तिखट घातलं, जिरे लसूण खोबरं कुटून याच्यात घातलं आणि झणझणीत एक वाफ काढल्याबरोबर पटकन तयार झाली ही आपली सुंदर अशी इन्स्टंट तयार पोळींची रेसिपी, अर्थात तयार पोळींचा च्या चकोल्या. चकोल्या हा पदार्थ आपल्या महाराष्ट्रात सगळ्यांना आवडतो आणि त्या जर झटपट करता आल्या तर मग काय वा वा वा. अतिशय झटपट झणझणीत चमचमीत अशा सुंदरशा चकोल्या केल्या. त्याचबरोबर ही जी शिजवलेली मुगाची डाळ होती ती थोडी घोटून घेतली, त्यात भिजवलेला खजूर आणि मुगाची डाळ एकत्र मिक्सरला लावली, दुधात मिस मिसळली, तुपाची फोडणी केली, त्या फोडणीमध्ये काजू बदाम घातले, तुपाची फोडणी केली आणि सुंदर अशी ना गूळ ना साखर घालता ही झाली पौष्टिक अशी मूग डाळीची खीर. आणि ह्या झाल्या झणझणीत चमचमीत अशा सुंदरशा चकोल्या. आता हे दोन्ही पदार्थ पावसाळ्याचं वातावरण, गरमागरम वाफ येत ही सुंदरशी चकोल्यांची रेसिपी मी तर एन्जॉय करणारच आहे. म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवावी आणि तुम्हाला सुद्धा सांगावं की तुम्हाला सुद्धा घरात काय करावं, अचानक पटकन काय करावं हा प्रश्न असेल तर झणझणीत चटपटीत पण तितकीच पौष्टिक अशी ही चकोल्यांची रेसिपी तर नक्कीच करा. त्याचबरोबर ही मूग डाळीची रेसिपीसुद्धा करा. मूग डाळीची रेसिपी अतिशय पौष्टिक आहे, अगदी घरात कोणी आजारी असेल तरी त्यांना चालते, डाएटच्या लोकांना सुद्धा चालते. याच्यामध्ये गूळ घातलेला नाही आहे की साखरसुद्धा घातलेली नाही आहे. जस्ट मूग डाळ भिजवलेला खजूर एकत्र मिक्सरला बारीक केलेला आहे, त्याच्यामध्ये दूध घालून एकजीव केलं आहे आणि टाकली आहे फोडणी तुपाची. तूप, काजू, बदाम, लवंग, थोडासा लवंगाचा तुकडा चवीपुरता आणि विल वेलची पूड आणि जायफळ. तुम्हाला हवं तर तुम्ही केशरसुद्धा घालू शकता, माझ्याकडे आता उपलब्ध नव्हतं म्हणून मी घातलं नाही. चला तर मग या माझ्यासोबतच खायला ही सुंदरशी झटपट सकाळच्या पोळीच्या चकोल्या आणि मूग डाळीची पौष्टिक अशी खीर खायला. तुम्हीसुद्धा असे झटपट कोणते पदार्थ करता मला नक्कीच कमेंट करून कळवा. आपल्या divinetouch या यूट्यूब चॅनलवरती पॅरेंटिंग, सोशल, मोटिवेशनल, आयुष्याच्या प्रत्येक क्षणाशी निगडीत असे व्हिडिओ असतात. तुम्ही जर चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि या माझ्यासोबतच आस्वाद घ्यायला या झणझणीत चमचमीत अशा चकोल्या आणि सोबतच गोडसर पण वजन न वाढवणारी मूग डाळ आणि खजुराच्या पौष्टिक अशा खिरीचा एक divinetouch आजच्या चमचमीत आणि पौष्टिक जेवणाचा.